वसमत विधानसभा मतदारसंघातील गुंज गावचे वीरपुत्र शहीद जवान अंकुश वाहुळकर यांचं गावात स्मारक उभारण्यात येणार आहे. नुकताच या स्मारकाचा भूमिपूजन सोहळा आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आला. या स्मारकाच्या माध्यमातून येणाऱ्या पिढ्यांना देशासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या आपल्या वीर शहीदाचा गौरव कायम स्मरणात राहील, अशी भावना देखील आमदार नवघरे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
मला आठवतंय, मागच्या काही दिवसापूर्वी आपले जवान अंकुश वाहुळकर यांचा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या संरक्षणासाठी काम करत असताना शहीद झालेले आहेत आणि मागच्या कित्येक दिवसापासून यांच्या कुटुंबियाची असो, गावातील सगळ्याच मंडळीची इच्छा होती सर की यांचं इथं स्मारक झालं पाहिजे आणि त्यासाठी काही अडचणी आल्या, पण त्या अडचणीवर मात करून आज आपल्या या स्मारकाचं भूमिपूजन झालेलं आहे.
गुंजगावच्या वीरपुत्र शहीद जवान अंकुश वाहुळकर यांच्या स्मृतीस अजरामर होण्यासाठी त्यांच्या स्मारकाचं भूमिपूजन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आलं. लवकरच हे स्मारक उभारण्यात येणार आहे. या वीरपुत्र शहीद जवान अंकुश वाहुळकर यांच्या स्मारकाच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी शेकडो गावकऱ्यांची, परिसरातील नागरिकांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आपल्या गावातल्या शहीद जवानांचं गावात स्मारक उभारण्यात येणार असल्यानं शहीद जवान वाहुळकर यांच्या कुटुंबियांनी, त्याचबरोबर गावकऱ्यांनी समाधान व्यक्त करत यावेळी आमदार राजूभैया नवघरे यांचे देखील आभार मानले.